मध्ये आपण नॅशनल स्कॉलर सर्च परीक्षा 2025-26 18 जानेवारी 2026 या दिवशी झालेल्या पेपराची आपण संभाव्य उत्तरसूची आजच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. बघा, इथे एकूण 100 प्रश्न आहेत. पहिला प्रश्न बघूया आपण इथे, अक्षरात लिहा 464. मग बघा बरं, 464 कुठे आहे? पर्याय क्रमांक 2 मध्ये. म्हणून इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 464. अंकात लिहा 539. मग बघा बरं, 539 कुठे आहे? तर बघा 539, पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. तिसरा प्रश्न, 423 या अंकात 2ची स्थानिक किंमत व दर्शनी किंमत यांची बेरीज किती? आता बघा, अंक कोणता आहे? 423. मग यामध्ये 2ची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत यांची बेरीज विचारले. आता बघा, एकक दशक, 2 दशकाच्या घरात आहे, मग 2 दशक म्हणजे 20, मग 2ची स्थानिक किंमत आहे 20 आणि त्याचीच म्हणजे 2चीच दर्शनी किंमत सांगितली. मग दर्शनी किंमत म्हणजे काय? जो अंक सांगितले तो, म्हणजे 2ची दर्शनी किंमत 2च, यांची बेरीज सांगितले. मग 20 अधिक 2 बरोबर 22. बघा, पर्याय क्रमांक 4 हे आपले प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, 2 अंकी मोठ्यात मोठ्या संख्येत 1 मिळवल्यास कोणती संख्या तयार होईल? मग आता बघा, 2 अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? 99, आणि त्याच्यामध्ये 1 मिळवला तर 99 अधिक 1 बरोबर किती होतं? 100. म्हणून मी इथे आपलं काय उत्तर आहे बघा, सर्वात लहान 3 अंकी संख्या मिळेल, कारण 100 ही सर्वात लहान 3 अंकी संख्या आहे. म्हणून मी इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा, 3 शतक 1 दशक 4 दशक. आता बघा, एककाचं घर, दशकाचं घर, शतकाचं घर. 3 शतकाच्या घरात, म्हणून मी इथे मांडून घेतले 3, 1 एककाच्या घरात आणि 4 दशकाच्या घरात. मग कोणती संख्या तयार झाली? 341. मग बघा बरं, पर्याय क्रमांक 3 मध्ये 341 आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी 3 अंकी संख्या कोणती? खालीलपैकी 3 अंकी संख्या कोणती? आता बघा, 977 ही 3 अंकी संख्या आहे, पण ही 0 77 ज्यावेळेस सुरुवातीला 0 असतो त्यावेळेस ही 2च अंकी संख्या गणली जाते की नाही? सुरुवातीचा 0 गणला जातो का नाही? मग ही 2 अंकी 77 आहे, 7 आहे आणि हे 7060 ही 4 अंकी संख्या आहे. म्हणून मग इथं आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघा, 60 पूर्वी येणारी संख्या कोणती? मग बघा 60 पूर्वी येणारी संख्या, मग काय करायचं, 60 मधून एक वजा करायचा किंवा त्याच्यामधल्या आधीची संख्या लिहायची. शून्यातून एक जात नाही, इकडचा आपण हच्चा घेतो, 10तून 1 गेला, 9 राहिले, इथे राहिले हे 5, मग 59. मग 59 कुठे आहे? पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी सर्वात मोठी संख्या कोणती? मग बघा सर्वात मोठी संख्या आहे 998. पर्याय क्रमांक 1 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया, 240 अधिक 360. मग बघा बरं 240 अधिक 360, एका खाली एक मांडायचं. आता बघा 0 अधिक 0 बरोबर 0, 6 आणि 4 10, हातचाला 1, 3 आणि 2 5, 5 आणि 1 6. मग आपलं उत्तर किती आलंय? 600. मग 600 कुठे आहे? तर बघा बरं पर्याय क्रमांक 1 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, 10वा प्रश्न आहे, 405 मधून किती वजा केले तर 203 मिळतात. मग आता बघा पहिली संख्या मोठी संख्या असते, मग याच्यातून आपण ही संख्या जर वजा केली तर आपल्याला मिळणारं उत्तर म्हणजे ही संख्या असेल, है की नाही. मग 405 लिहून घेऊया इथे 405, त्याच्यामधून आपण ही 203 वजा करूया. सगळ्यांना दिसतंय का? मला टाईप करून सांगा बरं की दिसतंय का? 405 मधून 203 वजा केले, 5तून 3 गेले 2 राहिले, शून्यातून 0 गेले 0, 4तून 2 गेले 2. आपलं उत्तर किती आले? 202. मग इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 2. बघा पर्यंत प्रश्न चेक करायचे आपण आपले प्रश्न, आणि किती प्रश्न बरोबर येतात ते मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. पुढचा प्रश्न बघूया. मोहनजवळ 48 पुस्तके आहेत, त्यातील 23 पुस्तके अक्षयने घेतली, तर मोहनजवळ किती पुस्तके शिल्लक राहिली? बघा बरं, मोहनजवळ 48 पुस्तके होती.
आता बघा 48 पुस्तकं आहेत, त्यातली 23 पुस्तकं अक्षयने घेतली. घेतली म्हणजेच काय, कमी झाली ना त्याच्याकडची, म्हणजेच वजाबाकी. मग 8तून 3 गेले, बाकी आली इथे 5. 4तून 2 गेले, बाकी आली 2. मग आपलं उत्तर किती आले, 25. मग आता मोहनकडे एकूण 25 पुस्तकं राहिलेली आहेत. आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 25. पुढचा प्रश्न बघा, लहानात लहान 3 अंकी विषम संख्या कोणती? आता बघा लहानात लहान सगळ्यात लहान 3 अंकी संख्या आहे 100, पण आपल्याला इथे विचारलंय काय, विषम संख्या. इथे 0 आहे, त्याच्यामुळे ही समसंख्या आहे. मग याच्या पुढची घेऊया संख्या. मग बघा 100 मध्ये 100च्या पुढची संख्या कोणती, 101. मग लहानात लहान 3 अंकी संख्या आहे 101. म्हणून मग इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 101. पुढचा प्रश्न बघूया आपण. बघा पुढचा प्रश्न आहे 3.25 रुपये म्हणजे किती रुपये? आता बघा बरं, 3.25 रुपये आपल्याला माहिती आहे 1 रुपया म्हणजे बघा 1 रुपया म्हणजे 100 पैसे, बरोबर आहे. आता 3.25 रुपये म्हटले, बघा मी मुलांना नेहमी समजावते, 3.25 चपात्या, आपल्याला चपात्या सगळ्यांना माहिती आहेत, 1 चपाती, 2 चपाती आणि या 3 चपात्या. आणि ही जी चौथी चपाती आहे तिचे 4 भाग करायचे आणि हा पाव भाग, म्हणजेच हे रुपयांमध्ये घेऊया. आता हे 3 रुपये आणि हा 3 आणि हा चौथ्या रुपयातला पाव भाग. मग मला सांगा 1 रुपया म्हणजे जर 100 पैसे असतील तर पाव रुपया म्हणजे किती, 25 पैसे. मग 3 रुपये आणि वर हे 25 पैसे, मग आपलं उत्तर किती आहे, 325 पैसे. मग बघा बरं याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 325 पैसे. पुढचा प्रश्न बघा, बाजूच्या आकृतीत किती रेषाखंड आहेत? मग बघा बरं आता इथे रेषाखंड विचारलेत. रेषाखंड म्हणजे काय बघा, 2 बिंदू जोडणाऱ्या रेषेला, म्हणजे रेषेच्या दोन्ही बाजूला जर बिंदू असतील तर त्याला आपण काय म्हणतो, रेषाखंड म्हणतो. मग बघा बरं 1 2 3 4 आणि हे मधला असा हा 5. मग एकूण किती रेषाखंड आहेत या आकृतीमध्ये, 5. आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न, पाव किलोमीटर अधिक पाऊण किलोमीटर म्हणजे किती असं विचारले आपल्याला, आहे की नाही. मग आता बघा पाव किलोमीटर म्हणजे किती, 250 आहे की नाही, 250 अधिक पाऊण किलोमीटर म्हणजे किती, 750. मग यांची बेरीजच किती येते, 1000 बेरीज येते. आणि मग पुढे किलोमीटर आहे, मग इथे पण येणार काय येणार, किलोमीटर. आता इथे किलोमीटर नाही दिला, पण आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. बघा या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये 15 प्रश्न सोडवून घेतलेले आहेत. कारण इथे फ्लॅश कमी पडतोय, मला कमेंटमध्ये चॅट करून सांगा बरं की तुम्हाला प्रश्नपत्रिका का, म्हणजे मी जे लिहिते ते दिसतंय का, म्हणजे मी पुढचे प्रश्न घेते, नाहीतर मग आपण त्याचा व्हिडिओ करून अपलोड करूया. पटकन मला चॅट करा म्हणजे मग मी सांगते. या पुढचे प्रश्न आपण काय करूया, व्हिडिओ करते मी त्याचा, व्हिडिओमध्ये तुम्ही पहा. आता.